देव फुलांनी जेवढे प्रसन्न होतात तेवढे सोनं, रत्न, माणिक यांनीही प्रसन्न होत नाही. म्हणून देवपूजेसाठी फुलं कशी असावीत, त्यामागं शास्त्र काय सांगतं? तर देवाला वाहायची फुलं ताजी, सुगंधी आणि स्वच्छ असावी. त्याचा वास घेतलेला नसावा. शिवाय त्याला कीड लागलेली किंवा ती चोरून आणलेली आणि पायदळी पडलेली नसावी. याचबरोबर चंपाकळी सोडून देवाला कळ्याही वाहू नये. फुलं, पानं आणि फळं देवावर कधीही उपडे वाहू नये. याचबरोबर फुलांमध्ये सोनचाफ्याचं महत्त्व विशेष असून सोनचाफ्यानं देवपूजन केलं तर जन्मोजन्मी सुवर्ण आणि रत्न प्राप्त होतात असंही पद्मपुराणात सांगितलंय. सामान्यतः सर्व देवांना पारिजातक, मोगरा, चाफा, बकुळ आणि कन्हेर ही फुलं आवडतात. याचबरोबर कमळ 3 दिवस, बेल 5 दिवस. देवघरात देवपूजेच्या दरम्यान या दोन वस्तू जमिनीवर ठेवू नये असं म्हणतात. कोणत्या आहेत त्या दोन वस्तू? तर देवघरात पूजेच्या दरम्यान शंख आणि पाण्याचा कलश या दोन वस्तू जमिनीवर ठेवू नये. असं मानलं जातं की ज्या घरात शंख आहे तिथे देवी लक्ष्मी स्वतः वास करते. शिवाय पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. याचबरोबर कलश विपुलता, समृद्धी आणि आध्यात्मिक शुद्धतेचं प्रतिनिधित्व करतो, जे जीवन टिकवून ठेवणाऱ्या दैवी ऊर्जेचं प्रतीक मानलं गेलंय. म्हणून देवपूजेदरम्यान पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा सल्ला दिला जातो.